दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बेपत्ता झालेल्या एका चार वर्षीय चिमुकल्या गोंडस मुलीचा निर्घृण बळी घेत घराशेजारी मृतदेह दफन केल्याची हृदयद्रावक तसेच खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. अमायरा असे मृत बालिकेचे नाव आहे. अमायराचे कुटुंबीय मूळ रत्नागिरी येथील आहेत. मात्र ती आजीकडे गोव्यात राहत होती. या प्रकरणी मुख्य संशयित म्हणून शेजारच्या पती पत्नीला फोंडा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पप्पू अलहड वय वर्ष बावन्न व पूजा अलहड वय वर्ष चाळीस अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे मुलीच्या हत्येनंतर एखाद्या चित्रपटाला साजेसा क्लायमॅक्स दोघाही संशयितांनी तयार केला. प्रथम मुलीला संधी साधून गायब केले, त्यानंतर तिला पाण्याच्या टबमध्ये बुडवून मारले आणि आपल्याच घराशेजारी दफन केले. त्यानंतर शोध मोहिमेत स्वतः सहभाग घेत काहीच न घडल्यासारखा आव आणीत पीडित कुटुंबियांना सहानुभूती दाखवण्याचाही प्रयत्न केला. शेजारच्या सीसीटीव्हीमुळे हत्येचा प्रकार उघडकीस आला. पप्पू व पूजा या दाम्पत्याला मूल नाही, त्यामुळे ती अनेक ठिकाणी उपचार व देवकृत्य करीत असल्याची माहिती येथील लोकांकडून पोलिसांना प्राप्त झाली. पोलिसांनी त्यांच्या घरात प्रवेश करताच मानवी रक्ताचा सडल्याप्रमाणे वास आल्याने संशय पक्का झाला. त्यानंतर घरात व आजूबाजूला शोधाशोध केल्यानंतर दफन केलेल्या अवस्थेत हात व डोक्याचा भाग निदर्शनास आला. त्यानंतर संपूर्ण प्रकरण समोर आले. या दाम्पत्याला फाशी देण्याची मागणी येथील स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.